हे आखाड्यामध्ये सन्मान करतील. नवनिर्वाचित सरपंच प्रमोदजी हरगुडे साहेब, आपण आखाड्यामध्ये चला. ज्यांनी या मैदानामध्ये गेली तीन तास झालं प्रत्येक आलेल्या माणसाचं विशेष लक्ष देऊन कौतुक केलं, स्वागत केलं. प्रत्येक आलेल्या गावात माणूस खुश होऊन गेला पाहिजे यासाठी त्यांनी प्रत्येकाचं गोड कौतुक केलं. आणि त्या सर्वांचे मार्गदर्शक सन्मान्य मिलिंद नाना हरगुडे, सचिन अप्पा ढोरे पाटील ज्यांनी दोन लाख रुपयाचा धनादेश दिला. या आखाड्याचे अध्यक्ष प्रमुख कुस्ती गणेश कोंकोलीचे सोबत पाटलाची कुस्ती काय झाली? कुस्तीची सूचना भोसले सर तुम्ही द्या त्या दोघांना. तुम्ही राष्ट्रीय दर्जाचे पंच आहात आणि उत्कृष्ट व्यक्तिमत्व या महाराष्ट्राचे आहात. भला मोठा हार आणलेला आहे. शिवराम दादा व्यायामशाळा या तालमीचे मल्ल गणेशजी हरगुडे पैलवान, एकेकाचे लढवय्ये पैलवान, नॅशनल चॅम्पियन, या त्रिमूर्तीला एका हारामध्ये गुंफलेला. शबास शबास. हिंद केसरी शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी अभिजितदादा कटके, नॅशनल चॅम्पियन गणेशजी हरपुडे पैलवान, ओंकार शिंदे यांनी केलेल्या कार्यकर्तृत्वाची पोच जोगेश्वरी मातेच्या उत्सवानिमित्तानं घेण्यात आलेल्या मैदानामध्ये कुणीतरी म्होरक्या असतो, सर्व गाव त्यांना पाठबळ देत आहे, सर्वजण त्यांच्या पाठीशी आहे, म्हणून हा भला मोठा कार्यक्रम होत असतो. एखादा निमित्त असतो. भगवान श्रीकृष्ण असंच करायचे, पेंद्याला घ्यायचे, सुदाम्याला घ्यायचे, वाकड्याला घ्यायचे, त्याचा भाकरीचा काला यमुनेच्या काठी करायचे, तो प्रसाद सर्वांना वाटायचे. ते काम या म्होरक्या माणसाने केलेलं आहे. त्यांचा सन्मान म्हणजे अख्ख्या गावाचा सन्मान. सुबोध गणेश माती घ्या. कुस्ती अतिशय चांगली. हे दोघे कुठं जाईल तिथं थांबतच नाही. महाराष्ट्र केसरीला
कुस्ती कुस्ती सोडायची नाही. कुस्ती मग आपण मगाशी जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयावरती पैलवानांना ऐकायला लागेल.
तिकडं शैलेश शेळके उपमहाराष्ट्र केसरी दोन हजार एकोणीस आणि दोन हजार अठराचे महाराष्ट्र केसरी, महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातला बाहुबली पैलवान बालारफी शेख अशी कुस्ती लागलेली आहे. लातूरचा शैलेश आणि सोलापूरचा खडकीचा बालारफी.
किराणा दुकान चालवून हाडाच्या काड्या करून रक्ताचं पाणी करून बापानं पैलवान करून दाखवलं या बालारप्पीला. ज्यावेळा बालारप्पी शंभर रुपयाला लढत होता तेव्हापासून मी कुस्ती कॉमेंट्रीत आहे. आज बालारप्पीनं या लाल मातीनं सर्व काय अलबेल केलं. जीवनभर आरामात बसून खाईल एवढी संपत्ती या लाल मातीनं दिली. लाल माती माणसाला फार मोठं करते, तिथं फक्त प्रामाणिकपणा पाहिजे. आलमभाई शेख त्याच्या बापाचं कौतुक आहे. लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळण्याची जात कळी लाभाविन प्रीत. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, a good father better than hundred teachers. शंभर टीचरपेक्षा सचिनप्पा बाप हे योगदान देतो. मुलाला काय करायचं? अमेरिकन शास्त्रज्ञ म्हणतो, माझ्याकडे कुपोषित बालक आणून द्या, देखील मानेसारखा असू द्या, त्याला सुद्धा मी कलेक्टर करून दाखवतो. कुणाच्या पोटी कोण जन्माला येईल काय सांगता येत नाही. आला आला लंबी रेस का घोडा माऊली कोकाटे आला. शबास, कसा आहे लाल भडक गाजरासारखं, करा की टाळ्या. हा, सोन्याचा स्प्रे मारला की कसं तेज आहे.
या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस दलातील आदरणीय बाबासाहेब चोरगे आपण या ठिकाणी उपस्थित झालेला. आपल्या यात्रा कमिटीच्या वतीने या ठिकाणी आपला सन्मान होतोय. सन्मान स्वीकारण्यासाठी स्टेजवरती यायचंय.
काय भगवंतानं घडवले माऊलीला. ज्ञानेश्वर माऊली होऊन गेले इसवी सन बाराशे चौसष्टच्या दशकामध्ये. या ज्ञानेश्वर माऊलीनं वयाच्या सोळाव्या वर्षी नऊ हजार हो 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 काकीत हात घातलेला शैलेश पैलवान गर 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 कुस्ती चालली.
पैलवान माऊली कोकाटे उपमहाराष्ट्र केसरी हनुमान आखाडा विरुद्ध पैलवान गणेश जगताप पुणे महापौर केसरी आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल. ही एक लाख एक लाख पस्तीस हजार रुपयाचा इनाम या ठिकाणी देण्यात येतोय. तो इनाम या ठिकाणी केसनंद गावचे दानशूर व्यक्तिमत्व आमचे वडील चंद्रकांत दत्तात्रय हरगुडे पाटील आणि माजी सरपंच तुकाराम अप्पा सीताराम जाधव, माजी सरपंच विश्वनाथ बाप्पू निवृत्ती हरगुडे आणि केसनंद गावचे भूषण आदरणीय डीवायएसपी सुदामराव पाटील साहेब, त्याचप्रमाणे उद्योजक दत्तात्रय ज्ञानोबा ढोरे पाटील, या मान्यवरांच्या शुभ हस्ते ही कुस्ती देण्यात येते. त्याचप्रमाणे उद्योजक संदीप काळूराम हरगुडे यांनाही विनंती करतो, आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यामध्ये यायचंय. त्याचप्रमाणे रामदास पैलवान रामदास ज्ञानेश्वर हरगुडे, पैलवान रामदास नारायण हरगुडे पाटील याही मान्यवरांना विनंती करतो, कुस्ती लावण्यासाठी आखाड्यामध्ये यायचंय. पैलवान माऊली कोकाटे उपमहाराष्ट्र केसरी हनुमान आखाडा विरुद्ध पैलवान गणेश जगताप पुणे महापौर केसरी ही कुस्ती लावण्यासाठी आदरणीय आमचे वडील चंद्रकांत दत्तात्रय हरगुडे पाटील, माजी सरपंच तुकाराम आप्पा जाधव, माजी सरपंच विश्वनाथ बाप्पू हरगुडे, आदरणीय आमचे मार्गदर्शक डीवायएसपी सुदामराव पाटील साहेब, त्याचप्रमाणे केसनंद गावातील प्रसिद्ध उद्योजक आदरणीय दत्तात्रय ज्ञानोबा ढोरे पाटील, त्याचप्रमाणे उद्योजक संदीप काळूराम हरगुडे आणि उद्योजक या ठिकाणी लाईव्ह प्रेक्षेपण प्रेक्षेपण ज्यांनी केलेलं आहे ते आमचे बंधू रामदास नारायण हरगुडे पाटील या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा एक लाख पस्तीस इनाम या कुस्तीसाठी ठेवण्यात आलेला आहे.
हो.
चला पैलवान गणेश जगताप पुणे महापौर केसरी, आपण आखाड्यात चला.
बालारपी शेख पैलवान कब्जा घेतलेला आहे. गणेश जगताप चला. चालू वर्षी धाराशिवचं अधिवेशन ज्या पैलवांना गाजवलं माती विभागामध्ये. ओ बालारपी शेख संपलेल्या कुस्तीमध्ये महाराष्ट्राचा खली विजय झाला. हनुमान आखाडा पुणे, वस्ताद गणेश धांगडचा पट्टा.